सर आपलं नाव सांगा पहिलं माझं नाव वैभव रेगे मी शिवाजी पार्कचा रेसिडेंट गेले चाळीस वर्षापासून आहे आम्ही ह्या पार्कामध्ये राहण्याचे मोठे झालो आणि वाढलो इकडे खेळलेलो आहे सो आम्हाला या पार्कामध्ये खूप जवळचं आमचं जे इमोशन म्हणतात ना ते आमच्या शिवाजी पार्कमध्ये असल्यामुळे आम्हाला जे इशूज आहेत लोकल इशूज ते आम्हाला फार इम्पॉर्टंट आहे म्हणून आम्ही याच्यासाठी झगडतो आहे एवढ्या वर्षापासून आमचा चालू आहे प्रयत्न तो जसे इश्यूज आहेत तेवढे इश्यूज आम्हाला सॉल्व्ह करत आहे त्यातला हा रेड सॉईलचे इशू सर्वात इम्पॉर्टंट आहे अनेक वर्षापासून हा इशू राहिला आहे इशू सॉल्व्ह होत नाही आहे नेमकं हे मागचं कारण काय वाटतं आपल्याला बेसिकली हा रेड इशूचा जो सॉईल आहे हा एवढ्या वर्षापासून लोकांनी म्हणजे अथॉरिटीजनी डम केलेला आहे ती लूज सॉईल फक्त वरती वाढते होते आणि सगळी सगळीकडे स्प्रेड होते आहे हवेमध्ये स्प्रेड होल्यामुळे रेस्पिरेटरी डिसिजेस खूप ऑन द राईज आहेत इन द पार्क अँड अराऊंड तुम्ही बघू शकाल इकडे सगळीकडे बिल्डिंगच्या आजूबाजूला रेड सॉईल होऊन सेटल होती आहे सो so, आम्ही अथॉरिटीजना भेटलो आहे एनव्हामेंट डिपार्टमेंटला भेटलो आहे ऑफकोर्स ते आम्हाला सपोर्टिव्ह आहे ते समजू शकतात आहे की इश्यू आहे बट पुढे ॲक्शन काही होत नाही आहे आता पण थोडीफार ॲक्शन लूज सॉईल करायची ॲक्शन होते बट जी गती चालू आहे ती उडी नाही आहे त्याच्यामुळे दोन तीन महिने जाणार तोपर्यंत पावसाळा जाणार पावसाळा आला की मग हे ऍक्टिव्हिटी थांबणार सर आपली मागणी काय असणार आहे या सॉईलच्या संदर्भात समजा आपली मागणी जी काय आपण बोलतो सॉईल हटाव आणि मैदान चांगला ठेवायचं हे नाही झालं ना तर काय आपली पुढे प्रक्रिया आम्ही ठरवलेलं आहे की सॉईल जर समजा काढली नाही तर आम्ही वेळेला इलेक्शन इलेक्शनवरती बहिष्कार टाकणार आम्ही वोट देणार नाही शिवाजी पार्क रेसिडेन्सनी सगळ्यांनी ठरवलेलं आहे की वेळेला वोट देणार नाही सर आपलं नाव सांगा पाहिजे मधुकर सर ज्या प्रकारे शिवाजी पार्क शिवाजी पार्क येते जशा प्रकारे आपल्याला समस्या दिसत आहे धुळीची जी काही समस्या नेमकं काय प्रकार आहे काय सांगायला सांगतो ही धुळीची जी समस्या आहे ना ती निसर्ग निर्मित नाही आहे मानव निर्मित आहे निसर्ग निर्मित ह्या मैदानाची जी वाळू आहे ती सँड ज्याला वाळू आपण म्हणतो जी उडत नाही अशा प्रकारची वाळू आहे आणि लहानपणापासून ज्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये गवत उगवायचं झोडपं उगवायची असं नाही की ती सँडी आहे म्हणून त्यामध्ये कुठचंही गवत वगैरे उगवत नाही आहे पण मजा अशी झालेली आहे गेल्या कित्येक वर्षामध्ये इथे आणून माती टाकली गेलेली आहे आणि त्याच्यामध्ये दर सव्वीस जानेवारी आणि एक मे ह्या दोन्ही वेळेला इथे मोठ्या प्रमाणामध्ये माती टाकतात संचलनासाठी एक रेड कार्पेटसारखं का दृश्य दिसावं म्हणून आणि त्याच्या ती जी माती असते ही अतिशय हलकी सॉफ्ट अशी म्हणजे ज्याला आपण पावडर कशी अंगावर घालतो ना त्याच टाईपची ती असते आणि ती आणून इथे घातली जाते पाणी मारून रोलर फिरून पाणी मारून रोलर फिरून तेवढं संचलनापुरता तो जो एक पट्टा बनवला जातो त्यानंतर ती माती तिकडे तशीच असते पाऊस पडतो पावसाळ्यामध्ये ती सगळी हलकी माती मैदानभर पसरते आणि ती माती नंतर लोकांच्या घराघरामध्ये ल जे कोण फिरायला येतात जी मुलं बाळं इथे क्रिकेट खेळतात फुटबॉल खेळतात त्यांच्या ती घशामध्ये जाते ती लंग्जमध्ये जाते तर ह्यासाठी आम्ही अथक प्रयत्न केलेले आहेत सगळ्यांच्याकडे जाऊन अगदी आमदार खासदार जवळपास राहणाऱ्या सगळ्या लोकांकडे नेत्यांकडे जाऊन आम्ही प्रयत्न केले म्युन्सिपालिटी लेवलला तर आम्ही किती प्रयत्न केले पण ते लोक दाद देत नाही शेवटी आम्ही ह्या सगळे जे नेते मंडळी आहेत त्यांच्याकडे गेलो त्यांच्याकडून प्रयत्न केले तिथूनही काही उपयोग नाही आत्ताच एक दीड वर्षामध्ये तीन मिटिंगा झाल्या एक शिवाजी पार्क मैदानावर झाली जिमखान्याजवळ एक दुसरी मिटिंग झाली सूर्यवंशी हॉलजवळ आणि एक तिसरी मिटिंग झाली आत्ता सावरकर स्मारकामध्ये या तिन्ही मिटिंगला सगळे आमदार सगळे खासदार तिकडे आले होते सगळे जी मंडळी आली होती एन्वॉर्मेंटची मंडळी आली होती सगळे मोठे पदाधिकारी आले होते त्यांच्याकडे आम्ही सगळी जी कागदपत्रं आमची आहेत आम्ही जी आत्तापर्यंत केलेली आहेत जो काही कॉरेस्पॉन्डन्स केलेला आहे सगळ्या फाईल त्यांच्याकडे वेळोवेळी दिलेल्या आहेत परंतु त्यांनी कुठेही याच्यामध्ये लक्ष घातलेलं नाही आहे आणि आम्हाला या धूळीमध्ये त्यांनी आणून आम्हाला टाकलेलं आहे आणि आमच्या ह्या मैदानाचा कोणीही वाली राहिलेला नाही आहे की हे धूळ काढतील आणि धूळ काढतील आणि आम्हाला धूळमुक्त मैदान हे आम्हाला तयार करू सर हे कधीपासून समस्या आपण अनुभवत आहात आणि आमच्या यासंदर्भात बी एम सीकडे काही प्रश्नद्वारे काही लेटर दिलं होतं गेली दहा वर्ष दहा वर्ष जेव्हापासून लक्षात आलेलं आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये डस्ट होते तेव्हापासून आम्ही म्युन्सिपालिटीकडे पत्रव्यवहार केलेला आहे नंतर तुमचं एन्व्हायरमेंट डिपार्टमेंट सेंट्रल एन्व्हायरमेंट डिपार्टमेंट स्टेट एन्व्हायरमेंट डिपार्टमेंट बी एम सी सगळ्यांच्याकडे पत्रव्यवहार केला सगळ्यांच्याकडे पत्रव्यवहार करून ते लोक थातूरमातूर उपयोग प्रयोग करतात थातूरमातून काहीतरी काम करतात जसं की त्यांनी विहिरी बनवल्या विहिरी बनवल्या त्यामुळे भरपूर खर्च केला आणि असं वाऱ्यावरती सोडून दिले जसं की त्यांनी स्प्रिंकलर लावले पण एक पण स्प्रिंकल काम करत नाही सो अशा रीतीने त्यांनी कामं केलीत पण त्याचा उपयोग कसा होत नाही म्हणजे जे व्हायला पाहिजे पाणी मैदानामध्ये पडायला पाहिजे ते होत नाही आहे दुसरी गोष्ट त्या लोकांनी हजार ट्रक माती आणून मैदानात टाकली जी टाकायला नको होती त्याच्यासाठी आम्ही लिहून दिलं होतं की तुम्ही ती माती मैदानामध्ये टाकू नका पण त्यावेळेला ती हो माती मैदानामध्ये त्यांनी टाकली आणि टाकल्यानंतर जे काही गवत त्याच्यावरती उडवायचं होतं त्याच्यासाठी काहीही प्रयत्न केले नाहीत त्यांनी ती माती टाकली आणि त्याचं काय काय त्यांना पुढे जमलं नाही ना जिनॉर्थला जमलं ना ज्या लोकांनी टाकायला लावली त्यांना जमलं आणि आज ती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये माती उडते आहे आणि ते सहन करण्याशिवाय आमच्या हातामध्ये दुसरा काय पर्याय नाही आहे पण आमच्याकडे एक गोष्ट मात्र नक्की आहे त्यावेळेला इलेक्शनला आम्ही बहिष्कार टाकू शकतो आणि त्यांना कुठेतरी जागरूकता आणून देण्याचा आम्ही आमच्यावरील प्रयत्न करतो सर शेवटचा प्रश्न करतो अनेक राजकीय नेत्यांचे इथे भाषण झाले असतील सभा झाल्या असतील मात्र त्यांनी तेवढे सभा घेतल्यापर्यंत आपल्या भूमिका प्रकारे करणार आहे एक एक आहे की ह्या मैदानामध्ये आज अशा ठिकाणी हे मैदान आहे की ह्या मैदानामध्ये लोकांना विरोधी पक्षांना असेल सत्ताधारी पक्षांना असेल पॉलिटिकल पार्टीजना असेल ह्या मैदानामध्ये सभा घेणं म्हणजे त्यांना त्यांच्या महत्त्वाचं असं वाटत असते म्हणून शिवाजी पार्क मैदान हे मिटिंगसाठी त्यांच्या सभासाठी वारंवार त्यांना पाहिजे असते आणि त्यावेळेला एकाच तारखेला दोन दोन तीन तीन जणं मिटिंग करण्यासाठी त्यांचा हट्ट असतो आणि ते मिटिंग येतात मिटिंग गाजवतात मिटिंग पण छान होतात पण मिटिंग करून गेल्यानंतर त्यांचा तो स्वार्थ असतो मतं मिळवण्याचा तो होतो ते निघून जातात आणि मैदान मात्र हे असंच त्रासामध्ये टाकून ती मंडळी मजासाठी मैदानासाठी कुठलाही प्रयत्न करत नाही आणि आम्हाला त्यासाठी मदतही करत नाही सर आपली लास्ट मागणी काय असणार आहे जर आपली आमची मागणी हीच असणार आहे जर का हे मैदान आता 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 एक मागणी अशी आहे की तुम्ही सव्वीस जानेवारी आणि एक मे किंवा कधीही मैदानात माती टाकायची नाही मैदानात माती टाकायची नाही त्यांनी ते ॲक्सेप्ट केलेलं आहे आता बघायचं आहे मेला हे लोक काय करतात माती टाकतात किंवा नाही टाकत ते एक झालेलं आहे आणि दुसरं आहे ती माती काढायची कुठच्याही लेवलला जाऊन ती माती मेटाला ना लावायची नाहीतर आम आम्ही धरणा उपोषण आणि आमच्याकडे जे काय आमच्या हातामध्ये मार्ग आहेत ते आम्ही करणार कारण आता आम्ही फार मेटाखोटीला आले तुझं नाव सांग पहिलं सोनकर ज्या प्रकारे मैदानाची धूळ उडते काय वाटतं तुम्हाला इधर धूल मिट्टी बहुत उड़ती है नाक नून हो जाती है जुकाम सर्दी खाँसी होती है इसके लिए हमको मिट्टी नहीं चाहिए फ्रिज मैदान चाहिए खेलने को भी प्रॉब्लम होते हैं इधर बहुत सारे फंक्शन होते हैं मिलता नहीं होता मतलब को और बारिश में बहुत इधर धूल मिट्टी गिल्ली हो जाती है और अभी भी इधर पानी से गिल्ला करते मिट्टी को साफ़ करते व्यक्ति नाक के जाती है मुँह के अंदर है खांसी हो सकती है इसके लिए मिट्टी को हटा के सिर्फ ग्राउंड छिपे बस